तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथील राजेंद्र नरसिंगराव देशमुख यांचा 26 जुलै रोजी सकाळी घराच्या गच्चीवरील माकडांना हाकलताना हातातील काठीला विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. सदा हसतमुख, मनमिळाऊ व गावातील प्रत्येक धार्मिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे राजू बाप्पू वयाच्या 58व्या वर्षी आकस्मिक जाण्याने संपूर्ण वानखेड गावात एकच शोककळा पसरली आहे. सकाळी अंघोळ करण्याकरिता जात असताना राजू बाप्पू यांना घरावर माकडं उड्या मारत असल्याचा आवाज आल्याने तसेच ते गच्चीवर गेले. हातात काठी घेऊन माकडांना हाकलताना अचानक त्यांच्या हातातील काठीचा स्पर्श घरासमोरच्या वीज प्रवाहित तारांना लागला. त्यामुळे त्यांना जोरदार विजेचा धक्का लागल्याने त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दरम्यान स्थानिक ग्रामस्थांनी त्यांना उपचारासाठी वरवट बकालच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये तात्काळ दाखल केलं, परंतु घटनास्थळावरच त्यांचा मृत्यू झाल्याचे येथील डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान देशमुख यांच्या मृत्यू प्रकरणी जबाबदार असणाऱ्या महावितरण विभागावर कारवाई करण्याची मागणी येथील नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे. या घटनेनंतर गावात शोककळा पसरली असून अखेर राजू देशमुख यांच्यावर आज 27 जुलै रोजी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. MCN news मराठीकरिता वानखेडवरून रवींद्र शिरस्कार.